सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्रदालन म्हणजेच महांकाली कलेक्शन. आणि महांकाली कलेक्शन खास तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे दसरा दिवाळी महोत्सव. यामध्ये तुम्ही जिंकू शकता रोज एक वॉशिंग मशीन. प्रत्येक एक हजार रुपयांच्या खरेदीवर मिळणार आहे तुम्हाला एक लकी ड्रॉ कुपन आणि तीन हजार रुपयांच्या खरेदीवर मिळवा आकर्षक अशी भेटवस्तू. ही ऑफर दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच आहे बरं का. तुम्हाला इथे मिळणार आहे भरपूर व्हरायटी आणि भरपूर डिस्काउंट. तेव्हा ही दिवाळी सेलिब्रेशन करा फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन सोबतच.
जुन्या भांडणाच्या रागाने एकावर कुऱ्हाडीने जोरदार वार. कुऱ्हाडीने केलेल्या हल्ल्यात एक जण गंभीर जखमी. नरसिंहगाव येथे जुन्या भांडणाचा राग मनात धरून एकावर कुऱ्हाड व लाकडी दांडक्याने जोरदार हल्ला चढवून मानेवर व डोकीत मारून बबन लक्ष्मण शिंदे यांना गंभीर जखमी केल्याप्रकरणी गावातीलच अनिकेत विठ्ठल कदम, अक्षय विठ्ठल कदम, विठ्ठल दादू कदम या तिघांच्या विरोधात कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद बबन शिंदे यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दिलेली आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील नरसिंहगाव येथे शुक्रवारी एका कारणावरून बबन शिंदे व प्रमिला शिंदे यांनी लोखंडी रॉडने अनिकेत विठ्ठल कदम यांच्यावर हल्ला चढवून त्यांच्या डोकीत मारून गंभीर जखमी केलेले होते. याबाबतची फिर्याद अनिकेत कदम यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दिलेली होती. जुन्या भांडणाचा राग मनात धरून अनिकेत कदम, अक्षय कदम तसेच विठ्ठल कदम या तिघांनी मिळून बबन लक्ष्मण शिंदे हे शनिवारी आज सकाळी नऊ वाजता मोटरसायकलवरून डेअरीमध्ये दूध घालून परत येत असताना बबन शिंदे यांची मोटरसायकल अडवून तिघांनी मोटरसायकलवरून खाली ओढून अनिकेत कदम याने बबन शिंदे याला तुला जिवंत ठेवत नाही असे म्हणून त्याच्या हातातील कुऱ्हाडीने मानेवर व तसेच डोकीवर मारून गंभीर जखमी केले. अक्षय कदम व विठ्ठल कदम यांनी तुझा विषय कायमचा संपवून टाकतो असे म्हणून त्यांच्या हातातील लाकडी दांडक्याने हातावर व पायावर मारून जखमी करून अनिकेत कदम याने बबन शिंदे यांच्या दोन्ही हातावर वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला म्हणून कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात तिघांच्या विरोधात बबन शिंदे यांनी तक्रार दाखल केली आहे. या घटनेचा अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawade, K K Marathi news network.